पनवेलच्या कामोठ्यातील ड्रीम्स हाऊसिंग सोसायटीमध्ये माय लेकरांच्या मृतदेहाचे गूढ अखेर उकलले आहे. या प्रकरणी दोन 19 वर्ष तरुणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. कामोठ्यात ड्रीम्स अपार्टमेंटमध्ये एका घरात आई आणि मुलाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. मृत गीता यांचा मुलगा जितेंद्र याच्या डोक्यात आणि अंगावर मारल्याचे व्रण असल्याने हत्येचा संशय व्यक्त करण्यात येत होता. पोलिसांनी जेव्हा दरवाजा उघडून जग्गी कुटुंबियांच्या घरात प्रवेश केला तेव्हा घरातील LPG gas leak असल्याचं आढळलं होतं. यानंतर या घटनेचा तपास सुरू करण्यात आला आहे. सोसायटीचे CCTV footage check करण्यास सुरुवात करण्यात आली. कामोठे पोलीस आणि कळंबोली पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अमोल चौगुले यांनी चौकशी केली असता या कामोठे येथील तरुणांची माहिती मिळाली. त्यांना पोलिसांनी उलवे परिसरातून ताब्यात घेतलं आहे.